नमस्कार सर, मी जिल्हा परिषद शाळा गिरगाव डोलारपाडा येथून स्पर्धेमध्ये सहभागी झालेलो आहोत मुलांना घेऊन. पण माझ्या प्रोजेक्टचा विषय आहे मोबाईल वापरण्याचे तोटे. तर आपण एक अ, प्रात्यक्षिक करूया की जर मोबाईलमध्ये आपण स्टार कीपॅडवरती star hash zero seven hash dial केलं तर आपल्याला सार लिमिट गव्हर्नमेंटने ठरवून दिलेली अ, मिळणार आहे. तिचं लिमिट आहे वन पॉईंट सिक्स झिरो. हेच लिमिट you बाहेर कंट्री फॉरेन कंट्रीजमध्ये टू पॉईंट झिरो आहे. माझ्या मोबाईलचं तुम्ही बघू शकता, हेड आणि बॉडी स्पेसिफिक ॲब्सॉर्प्शन रेट आहे zero point nine six two watt per K G आणि zero point eight three eight watt per K G. म्हणजे हा भारत सरकारने हा मोबाईल्स वापरण्यामध्ये योग्य आहे असं आपण म्हणूया. परंतु आत्ताच आपण पाहिलं असेल की बोईसरमध्ये मॉकड्रिलसाठी सत्तावीस गावं बंद करण्यात आली होती. ही का? तर रेडिएशन जर झालं तर काय प्रिकॉशन घ्यायचे? याचाच अर्थ आपल्या मोबाईलमध्ये एवढं रेडिएशन होत आहे, मग आपण काय प्रिकॉशन घ्यायची? तर मी हे तर म्हणणार नाही की मोबाईल तुम्ही वापरूच नका, परंतु मी एवढं म्हणू शकेल की मोबाईल फोन कमीत कमी वापरा. जर तुम्ही मोबाईल फोन कमी वापरला तर तुमचं आरोग्य हे चांगलं राहणार आहे. आणि तेवढ्यासाठीच आम्ही हा हा प्रोजेक्ट इथे मांडलेला आहे की जेणेकरून मुलं तासन तास मोबाईल बघतात तर त्यांना मेंदूचे विकार होऊ शकतात. मोबाईल जवळ राहिला, बॉडीला टच राहिला तर वि- कोणत्या अवयवाचा कर्करोग येईल हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. ज्या अवयवाच्या संपर्कात जास्त रेडिएशन होईल त्याचा कर्करोग तुम्हाला होण्याची जास्त संभावना आहे. म्हणून आम्ही हा प्रोजेक्ट आणि एक अवेअरनेस प्रोग्राम म्हणून हे हा प्रोजेक्ट असं सांगत आहोत की मोबाईल फोन वापरण्याचे काय तोटे आहेत. मोबाईल फोनचे जे रेडिएशन आहे त्यामुळे तुमच्या शरीराला फार घातक परिणाम, कर्करोगासारखे परिणाम होऊ शकतात. मोबाईल अतिवापरामुळे डोळ्यावर, मेंदूवर, त्याचप्रमाणे मनगट, कोपर अशा अनेक गोष्टीवर तुम्हाला अ, त्रास होऊन त्याचे विकार जडण्याची शक्यता लाभते. म्हणून मी शेवटी एवढंच सांगतो, यावर एकच उपाय, जास्त नका करू मोबाईलचा वापर, होणार नाही अपाय, होणार नाही अपाय. म्हणून लहान मुलांना शक्यतो मोबाईल देण्यापासून कमीत कमी टाळावे, एवढी विनंती करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.